लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे मागील पैसे मिळणार की नाही, या प्रकारचा प्रश्न बऱ्याचशा लाडक्या बहिणी हमेशा विचारत आहेत की सर आम्हाला मागचे पैसे मिळणार की नाही, आम्हाला मागचे पैसे मिळणार की नाही. काहींचं म्हणणं आहे आम्हाला ऑक्टोबरचा फॉर्म आहे पण फक्त मार्च आणि फेब्रुवारीचेच पैसे आले आहेत, मागचे पैसे येणार की नाही. काहींचं म्हणणं आहे की आम्हाला जानेवारीचेच नाही आले, काहींचं म्हणणं आहे आम्हाला जुलैचे पण नाही आले. अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये खास करून मी तुम्हाला सांगणार आहे की मागचे पैसे तुम्हाला मिळणार की नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुमच्या मनामधला डाऊट मी एकदम क्लिअर करून टाकणार आहे. आपण जे आहे बघा सर्व मी तुम्हाला एकदम व्यवस्थित समजून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारचा डाऊट ठेवत नाही. बघा नेहमीप्रमाणे आपले व्हिडिओ हे खात्रीशीर तुम्हाला माहीत आहे की आपल्या या व्हिडिओमध्ये विश्लेषण पण तसंच असतं आणि तुम्हाला प्रामाणिक माहिती देण्याचं काम केलं जातं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा यापूर्वीची परिस्थिती कशी होती हे आपण एकदा समजून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल कशाची परिस्थिती, की पैसे मिळायचे की नाही पूर्वीचे, यावर आपण थोडक्यात तुम्हाला एक मी नजर टाकतो आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की आत्ता सध्या फेब्रुवारी आणि मार्चमध्ये काय झालं आहे, ऑक्टोबरवाल्यांचं काय झालं आहे आणि जुलै ऑगस्टवाल्यांचं काय झालं आहे, सर्वांचा अंदाजा तुम्हाला येऊन जाईल. बघा पहिला मुद्दा जुलै ऑगस्ट, बघा जुलैचा फॉ जुलै आणि ऑगस्टचा फॉर्म म्हणजे ज्यांनी ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये या महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, पूर्वीची परिस्थिती काय होती बघा, म्हणजे पैसे आपल्याला मागचे पैसे मिळायचे का नाही यासाठी हे सांगावलं मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल. जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला असेल तरी संपूर्ण पैसे पैसे मिळायचे, मात्र सप्टेंबरपासून त्याच्यामध्ये बदल झाला. एकेकाळी ज्यावेळेस लाडकी बहीण योजना जुलैमध्ये ज्यावेळेस चालू झाली तर जुलै आणि ऑगस्टमध्ये बघा जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींनी पैसे भरले म्हणजे खास करून एकतीस ऑगस्टपर्यंत अशा लाडक्या बहिणीला संपूर्ण पैसे येऊ लागले. संपूर्ण म्हणजे किती, त्यावेळेसच्या नुसार जे पण काही महिन्याचे पैसे असतील ते, बरोबर. पण काय झालं की सप्टेंबर महिन्यामध्ये एक त्यांनी नवीन रूल आणला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म लागेल, अन्यथा संपूर्ण पैसे मिळणार नाहीत. म्हणजे एक बदल झाला बघा. पहिल्यांदा असा काही नियम नव्हता, पण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एक रूल येतो आणि त्याच्यामध्ये सांगितलं जातं नवीन नियमामध्ये की ऑगस्ट पूर्वीचा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा थोडक्यात या दोन महिन्यामधील कोणत्याही तारखेचा फॉर्म असेल तर त्यावेळेस संपूर्ण पैसे मिळत असायचे, अशा प्रकारचा नियम आला. पण त्यामध्ये पण पुढे काय बदल झाला का, आता याच्यातनं तुम्हाला क्लिअर होईल की सध्या काय बदल झाला आहे की नाही. त्यानंतर बघा जेव्हापासून जे आहे त्याच्यानंतर एक बदल झाला, एकतीस ऑगस्टच्या नंतर पण काय बदल झाला की जेव्हापासूनचा फॉर्म असेल तेव्हापासूनचे पैसे मिळणे जे आहे ते सुरू झाले. जसे की बघा ऑक्टोबर, सप्टेंबर इत्यादीप्रमाणे. जसं की उदाहरणासाठी सांगतो आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणींनी सप्टेंबरमध्ये पैसे हप्ता म्हणजे त्यांचा फॉर्म भरला सप्टेंबरपासूनचे पैसे आले. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी जे आहे ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांना ऑक्टोबरपासूनचे पैसे आले. पण आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींना हाच प्रश्न असेल, मग आम्ही तर ऑक्टोबरला भरला आहे, मग आमचे आले आहेत का? ही घटना सांगतो मी ऑक्टोबर महिने याची म्हणजे ऑगस्ट महिन्याची, कारण की ऑक्टोबर ऑक्टोबरला एकदा फॉर्म भरले आणि ऑक्टोबरच्या महिन्याचे एकदा वितरण झाल्याच्यानंतर डायरेक्ट डिसेंबरला वितरण झालेलं आहे. माहिती आहे तुम्हाला निवडणुकीच्या कालावधीमध्ये हे तुम्हाला माहीत असेल, त्यावेळेस आचारसंहिता पण होती.
मग काय होतं की ऑक्टोबरच्या लाडक्या बहिणींचा फॉर्मच्या बाबतीत आता आपण खास करून आता बोलूयात. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला कळालं की एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर संपूर्ण पैसे मिळायचे, त्यानंतर नवीन नियम आला आणि ज्यावेळेसपासून फॉर्म भरला असेल त्यावेळेसपासून पैसे मिळायला सुरुवात व्हायची. पण आता बघा खूप महत्त्वाचं सांगतोय, ऑक्टोबरवाल्यांच्या बाबतीत काय झालं, ऑक्टोबरवाल्या लाडक्या बहिणींना जे आहे डिसेंबरमध्ये जे आहे डिसेंबरमध्ये फॉर्म मंजूर झाला. व्यवस्थित ऐका काय म्हणालो आहे, डिसेंबर तुमच्या मनामधला जर का प्रश्न तुम्हाला क्लिअर करायचा असेल तर आपल्या चॅनलशिवाय पर्याय नाही. डिसेंबरमध्ये तुमचा फॉर्म मंजूर झाला होता, पण फॉर्म कधीचा होता, ऑक्टोबरचा होता, पण पैसे डिसेंबर महिन्यामध्ये चाले साडेचार हजार रुपये. म्हणजे मला सांगा ज्या दिवशी तुमचा ज्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये फॉर्म मंजूर झाला तर डिसेंबरपासून मिळायला पाहिजे होते का नव्हते, बरोबर. पण तुम्ही म्हणाल की नाही ऑक्टोबरपासून मिळायला पाहिजे. माझंही मत आहे की ऑक्टोबरपासूनच मिळायला पाहिजे होते. आणि ऑक्टोबरपासून जरी मिळायला लागत असेल म्हणजे समजा ऑक्टोबरपासून म्हणजे बघा ऑक्टोबरचे पंधराशे, डिसेंबरचे पंधराशे, सॉरी ऑक्टोबरचे पंधराशे, नोव्हेंबरचे पंधराशे आणि डिसेंबरचे पंधराशे, दीड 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 म्हणजे तीन वेळेस म्हणजे साडेचार हजार रुपये. पण फॉर्म कधी मंजूर झाला होता डिसेंबरमध्ये. पण आता गणित बदललं आहे. आता गणित असं आहे की ज्या महिन्याचा फॉर्म ज्या महिन्यामध्ये मंजूर होत आहे त्यावेळेसपासून पैसे मिळत आहेत. परत सांगतोय, आता फॉर्म ऑक्टोबरचा पण झाला मंजूर कधी डिसेंबरला, पैसे आले साडेचार हजार रुपये त्याच वेळेस. पण आता गणित बदललेलं आहे हे स्पष्ट दिसत आहे. बघा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये सॉरी हे हां बरोबर फेब्रुवारी आणि मार्चच्या दोन जे हप्त्याचं वितरण झालं त्याच्यामध्ये फक्त पंधराशे पंधराशे रुपये आले, कुणाला मागचे पैसे आले नाही, हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला हे हे इतकं महत्त्वाचं सांगलं तुम्हाला बघा की याच्यातनं आपल्याला क्लिअर झालं की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे आहे परिस्थिती बदललेली आहे. त्यानंतर बघा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्चचाच लाभ मिळालेला आहे हेही लक्षात ठेवा. आता येणाऱ्या टायमामध्ये काय होतं, यावर काय भूमिका होती सरकारची हे पाहणं लागेल, पण माझ्या मते लक्षात ठेवा. असा आता याच्यापूर्वी एक आणखी एक डाऊट होता बऱ्याचशा लोकांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी क्लिअर सांगत आहे. या अगोदर डाऊट असा होता की सध्या जर समजा तुमचा फॉर्म फेब्रुवारीमध्ये तुमचा फॉर्म समजा उदाहरणासाठी फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला असेल तर व्यवस्थित आहे का, कोणीच सांगणार नाही तुम्हाला ही माहिती. फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला असेल तर पैसे कधीपासून यायला सुरुवात व्हायलेत, तर फेब्रुवारीपासूनच व्हायलेत. म्हणजे फेब्रुवारीचे यायलेत पंधराशे रुपये आणि त्यानंतर मार्च महिन्याचे यायलेत तुमचे पंधराशे रुपये. असे किती लोकांना आले बघा. आणि फेब्रुवारीच्या पण तुम्ही असं मला विचारलं की किती तारखेपर्यंत मंजूर झालेल्या ला लाडक्या बहिणींना जे पैसे आले, ज्यांचा फेब्रुवारीमध्ये सोळा तारखेला बघा सोळा तारीखला ज्यांचा मंजूर झाला त्यांना पण फेब्रुवारीचे पैसे आले आणि मार्च पण पैसे आले, मार्चचे पण आले, ऑब्व्हियसली मार्चचे येणारच. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला याच्यातनं गरज आहे की ज्या महिन्याचा फॉर्म मंजूर आहे त्यावेळेसपासून यायला, त्याच्या पुढच्या महिन्यापासून नाही येत. आता ही आपल्याकडे नवीन माहिती आलेली आहे बघा की ज्या वेळेस फॉर्म मंजूर होतो म्हणजे फेब्रुवारीमध्ये मंजूर झाला तर फेब्रुवारीपासूनच तुम्हाला पैसे यायला सुरुवात होतात. पण पूर्वी कसं होतं तुम्हाला माहिती आहे, डिसेंबरला फॉर्म मंजूर झाला, ऑक्टोबरचा फॉर्म होता, मग ऑक्टोबरपासूनचे पैसे यायचे. पण फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये आपल्याला ऑक्टोबरचे किंवा कोणाला जुलै ऑगस्टचे पैसे आलेले नाहीत. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे लक्षात ठेवा की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जे आहे परिस्थिती बदललेली आहे हे आता तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा फेब्रुवारी आणि मार्च जे आहे या हप्त्यामध्ये मागील जे आहे लाभ मिळालेला नाही, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये मागील हप्ते नाही आले.
तुमच्यापैकी एखाद्या कुठल्या एखाद्या लाडक्या बहिणीला आला असेल तर कमेंट्समध्ये सांगा, पण नाही आले कोणाला हे लक्षात ठेवा, उगाच जे आहे मिसगाईड नको. त्यानंतर बघा ऑक्टोबर आणि जुलै जे आहे सप्टेंबरपासूनचं जे काही लाभ जे आहे मिळताना कोणाला दिसत नाही. आता बघा ना, साधं ज्यांना ऑक्टोबरपासूनच भेटत नाही तर जुलै ऑगस्ट तर सोडून द्या. यापूर्वी मात्र लाभ मिळायचा हे मी तुम्हाला सांगायलो आहे, पण आता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये झाला नाही, मिळालेला नाही. पण येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिलमध्ये जर कदाचित जर का त्यांनी परत सुरुवात केलं तर काही सांगता येत नाही. पण मला तरी असं वाटतं आहे, तुम्ही मला जर विचारलं तर मी सांगेन तुम्हाला शक्यता जी आहे खूप कमी आहे, लक्षात ठेवा, खूप कमी आहे की तुम्हाला मागचे पैसे येतील. एक तर ऑलरेडी सरकारच्या तिजोरीवर ताण आहे आणि त्याच्यामधून पण जेवढे जे आहे लक्षात ठेवा की आता हे जे काही फॉर्मची संख्या वाढली तर त्याच्यानुसार या योजनेच्या बाबतीतचे जे काही नियम आहेत ते पण वाढले आहेत. म्हणजे याचा अर्थ दुसऱ्या भाषेमध्ये याच्या अगोदर ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरला त्यांचा मंजूर झाला आणि त्यांना मागचे पैसे मिळाले त्या खूप नशीबवान ठरलेले आहेत. पण ज्या लाडक्या बहिणींना जे त्यांना मागचे पैसे मिळायला पाहिजे होते फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तर ते मिळाले नाहीत, तर हे त्यांच्यासाठी एक खूप त्याला आपण म्हणूयात की एक चांगली गोष्ट नाही आहे, कारण की त्यांना पण अपेक्षा होती की आमचे पण पैसे मागचे मिळतील, पण दुर्दैवाने मिळालेले नाहीत. म्हणजेच काय, फेब्रुवारी आणि मार्च हप्त्याचे जे आहे पंधराशे पंधराशे रुपये त्यांना मिळाले ते एकूण तीन हजार रुपये, ते पण एकत्रित नाही आल्या, टप्प्याटप्प्यात आले, दोन टप्प्यात पंधराशे, फेब्रुवारीचे आणि मार्चचे पंधराशे पंधराशे, पण मागचे पैसे मिळालेले नाहीत. आणि हे मी तुम्हाला संपूर्ण स्टोरी यासाठी सांगितली, संपूर्ण इतिहास यासाठी सांगितलं आहे की हळूहळू कसा योजनेमध्ये बदल होत गेला, तर त्याचप्रमाणे आता पण सध्या जे आहे मागील पैसे जे आहे मिळण्याची शक्यता जी आहे खूप कमी आहे, मी तुम्हाला जे आहे ते सांगायलो आहे. त्यानंतर बघा, उगाच तुम्हाला अपेक्षेवर राहू नका. त्यानंतर बघा, मी सांगितलं तुम्हाला जुलै ऑगस्टला पूर्वी काही नियम नव्हता, नियम आला एक एकतीस ऑगस्ट पूर्वी असेल तर सर्व पैसे मिळणार. त्यानंतर नियम बदलला, त्यानंतर नियम काय बदलला, जेव्हापासूनचा फॉर्म असेल तेव्हापासूनचे पैसे मिळायला सुरुवात होणार. आणि आता सध्या जे काही याबद्दल सरकारकडून आधिकारिक माहिती आलेली नाही हेही लक्षात ठेवा. पण आता सध्या जी माहिती आपल्याला जी काही आपल्याकडे प्राप्त होते त्यानुसार तरी आपल्याला स्पष्ट दिसत आहे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फक्त त्याच महिन्याचे पैसे आले, इतर महिन्याचे पैसे आलेले नाही. त्यामुळे मागचे पैसे येण्याची शक्यता पण मी तुम्हाला इथे स्पष्ट लिहिलेली आहे, शक्यता खूप कमी आहे, माझ्या मते मिळण्याची शक्यता एकदम कमी आहे. त्यामुळे उगाच तुम्ही त्या बाबतीत जे आहे अपेक्षा करून लावा म्हणजे बसू नका, जे तुम्हाला मिळाले आहेत तेच मिळणार. मागच्या ज्या काही लाडक्या बहिणींना मिळाले ती भाग वेगळा आहे. आता जसे जसे मी सांगितलं जसे जसे योजना पुढे जाईल तसे तसे नियम जे आहेत थोडेफार थोडेफार जे आहे बदल जे आहेत त्याच्यामध्ये होऊ शकतात. पण याचा अर्थ असा नाही की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मिळालेले पण आहेत. एक दहा टक्के लाडक्या बहिणी असतील की त्यांना कदाचित अशा प्रकारच्या जे काही परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. तुर्तास लक्षात ठेवा, मागचे पैसे थोडक्यात सांगायचं सांगतो आहे की मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. इव्हन डी बी टीद्वारे कॅन्सल झालेले पैसे पण मिळण्याची शक्यता कमी आहे, यापूर्वी मिळायची. त्यामुळे जर या व्यतिरिक्त पण तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या बाबतीत काही शंका असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे स्पष्टपणे मी तुम्हाला तुमच्या पुढे जे असेल ते मांडतो की बघा तुम्ही मला विचारू लागले की मागचे पैसे मिळणार की नाही, मिळणार की नाही, आणि आपण याच्यासाठी एवढा मोठा वेट केला, याच्यासाठी एवढा आपण थांबलो जेणेकरून आपल्याला संपूर्ण गोष्टींचं जे आहे माहिती मिळावी आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे सांगत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही पण अडचण असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.